नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे तुमचं एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी एकदम निसर्गरम्य वातावरणात आलेलो आहे मित्रांनो. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात असणारं एकदम निसर्गरम्य वातावरणात असणारं वांद्रे गाव. तर या वांद्रे गावामध्ये आज आपण जाणार आहे. शरद भाऊ बुट्टे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक नवीन स्पॉट तिथं तयार करण्यात आलेला आहे. तर तो स्पॉट आज आपण पाहायला जाणार आहे. भरपूर छान प्रकारे स्पॉट येतो आणि तिथं गेल्यावरती सुखसुविधासुद्धा त्यांनी अवेलेबल करून दिलेली आहे तिथं. तर आता आपण तो पाहायला जाणार आहे. तर चला जाऊया. आता भरपूर पाऊस इकडे तुम्ही पाहत असाल, पाऊस भरपूर इकडे चालू आहे इकडे मावळ पट्ट्यामध्ये. आणि आता थोडंसं थांबलो इथं आम्ही. तर चला निघूया आता पुढच्या प्रवासाला जाऊ.
वांद्रे हे गाव पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये आहे. खेड तालुक्यातील पश्चिम भागामध्ये सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वांद्रे हे गाव अगदी निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्याला पाहायला भेटतं. तुम्ही येथे मॅपच्या आधारे सुद्धा जाऊ शकता. साधारणतः 1 ते 1.25 तास लागतो. राजगुरुनगरवरनं 46 किलोमीटर अंतर तसेच पुण्यावरनं 79 किलोमीटर अंतरावरती आपल्याला हे गाव पाहायला भेटतं. इकडे जात असताना आपल्याला निसर्गाचा भरपूर आनंद भेटतो. तसेच रस्त्यामध्ये आपल्याला असे छोटे मोठे धबधबेसुद्धा पाहायला भेटतात. तसेच पावसाळ्यात खेड तालुक्याच्या पश्चिम भागात आल्यावरती आपल्याला कंटिन्यू पाऊस पाहायला भेटतो. तसेच मित्रांनो, रोजच्या धावपळीच्या जीवनातून थोडासा वेळ काढून सुट्टीच्या दिवशी आपण निसर्गाच्या सान्निध्यात आलं पाहिजे, कारण येथे आल्यावरती मनाला खूप शांतता भेटते. तुम्ही पाहू शकता मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून किती प्रमाणात पाऊस आहे, भरपूर प्रमाणात पाऊस आहे इथं. आणि तसेच मित्रांनो, आपल्याला इकडनं भीमाशंकरला सुद्धा जाता येतं. भीमाशंकर इकडनं साधारणतः 40 किलोमीटर अंतरावरती आहे. आता आपण वांद्रे गावात पोहोचलो. अजून येथून आपल्याला साधारण 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती पधरवाडी आहे. येथे आपल्याला हा डॅम पाहायला भेटतो. आत्ता आपण पदरवाडीमध्ये आहे आणि समोरच आपल्याला सोनिका रिसॉर्ट म्हणून पाहायला भेटतं. येथेच आपल्याला उत्तम प्रकारचं राहण्यासाठी तसेच जेवणाची नाश्त्याची सोयीसुद्धा पाहायला भेटते आणि इथं पार्किंगसुद्धा आपल्याला पाहायला भेटते.
1 ते 1.25 तासाच्या प्रवासानंतर आपण अखेर पोहोचतो ते वांद्रे गावातील पधरवाडी येथे असलेल्या या डॅमवरती. आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की किती निसर्गरम्य वातावरणामध्ये हा डॅम पाहायला भेटतो. भाजपचे पुणे जिल्हा उत्तर जिल्हा अध्यक्ष तसेच अभ्यासू वक्ते, कार्यक्षम लोकनेते तसेच पुणे जिल्हा नियोजन उपसमिती अध्यक्ष, आदर्श जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री शरदभाऊ बुट्टे पाटील यांच्या कार्यक्षमतेतून हा डॅम पर्यटनाच्या दृष्टीने तयार करण्यात आला आहे. यासाठी शरदभाऊंचे मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी खेड तालुक्यातील पर्यटनामध्ये भर दिली आहे. ते म्हणजे हे वांद्रे गावातील डॅम. यामुळे या गावातील स्थानिक युवकांसाठी रोजगार निर्माण झाला आहे. यावर्षीच हा डॅम पर्यटकांसाठी खुला करण्यात आला आहे. तरी सर्वांनी या निसर्गरम्य डॅमला अवश्य भेट द्या. तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्त लोकांना या डॅमविषयी माहिती भेटेल व ते सुद्धा आपल्या फॅमिलीसोबत या डॅमला भेट देतील. तुम्ही ते पूर्ण फॅमिलीसोबत येऊ शकता आणि एकाच ठिकाणी तुम्ही पावसाचा आनंद तसेच निसर्गाचा आनंद आणि ते पाण्यात भिजण्याचा आनंदसुद्धा घेऊ शकता. तुम्ही ते पूर्ण फॅमिलीसोबत मुक्कामसुद्धा करू शकता. त्यासाठी बाजूलाच आपल्याला रिसॉर्ट पाहायला भेटतं आणि जेवणाची वगैरे उत्तम सोयीसुद्धा तिथं आहे. आणि सुरक्षा म्हणसाल तर सुरक्षेच्या दृष्टीने पूर्णपणे डॅम एकदम सुरक्षित आहे. कपडे चेंज करण्यासाठी आपल्या इथं चेंजिंग रूमची सुद्धा सोय आहे. तसेच चहा, नाश्ता, वडापाव, मॅगी, मक्याचे कणीस, ओल्या शेंगा असे इत्यादी पदार्थाचे अनेक पदार्थ आपल्या इथं खाण्यासाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा अवश्य नक्की भेट द्या या डॅमला. खूप छान प्रकारे डॅम आहे. आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद.